जय जवान जय किसान मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या Utreshwar Chate vloge ह्या तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या भावाने टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चल मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्याला काल गुगलनं सांगितल्याप्रमाणे ठीक 3 वाजता खूप एक घंटाभर पाऊस पडला की रानातून पाणी बाहेर निघालं आणि आपल्या वाड्याला पण पूर आलेला आहे. म्हणजे आला होता काल, तर सध्या पाणी काहीच नाही. तर ढव फक्त साचलेली आहे, तर जिथं खोलगट रान आहे तिथं राहिलेले पाणी आणि बांधारा पण भरलेला आहे. तर इकडे बघू शकता, इकडं मागं पाठीमागं बराच होती ती फुल भरलेली आणि साचलेलं पाणी नाही आता सध्या, तर पण चिखल तुम्हाला दिसत असेल मागं. तर बघू शकता इकडं, तर ही रान बघा इकडे फुटून गेलं इथं. तर इकडं बारा साचली होती आणि इकडल्या साईडनं असं रान फुटून गेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 3-4 दिवसाच्या खाली अगोदर कापूस लावला, तुम्हाला दाखवतो मी. तर तिथं बघू शकता वरी आलेलं आहे बी, तर मी तुम्हाला जवळ देऊन दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे आपला कापूस उगवलेला आहे आता. तर बघा सरकी 2-2 बिया टाकलेल्या आहेत इथं चौफळ्यावर, म्हणजे आडवा उभा 3 फुटावर लावला आहे हा का. ह्याची ह्या रोपाती आणि त्या रोपाची जे मधील अंतर आहे हे 3 फूट आहे आणि असा पण अंतर आहे, हे आडवा 3 फूट आहे, हे उभं आहे आणि हे आडवं आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही आणि ही अंतर 3 फूट आणि ही आणि ही अंतर 3 फूट, अशा पद्धतीनं आपण 3 बाय 3 वर कापूस लावला. तर 1 एकरचं आहे, ते शेडच्या पलीकडं अजून 300 फूट रान आहे, तर त्याच्यावर पण कापूस आहे, पण ती काल लावलेलं आहे. तर हे बघण्यासाठीच मी आलो होतो. तर चला म्हणलं तुम्हाला पण दाखवू की आपल्याकडे पाऊस पडला आणि रान कसं गाळवटून बसलं आहे. तर मला वाटतं हे उगवत आणि जरा हे होतं काही की, कारण जास्त पाऊस पडल्यामुळं थापटून बसण्याची पण शक्यता असते ना जरा, त्याच्यामुळं. तर कमी जास्त 2 बॅग त्याच्यामुळं उचलीन हे का असं बघा हे कसं निघालं हे का, कारण 2 बॅग त्याच्यामुळं उचलीन असं वाटायला लागले, पण ओली तेली तुटाळ होईन अशी मनात भीती पण वाटते, कारण थापटल्यामुळं उचलत नसते त्याला जरा. तर बघू शकता मित्रांनो, हे आपले शेत आहे. तर बघू शकता काकऱ्या पण दिसायला लागल्या आहेत ती अशा, तर उद्याच्याला अजून जास्त दिसणार आहेत. तर मित्रांनो चला तर मग आता तुम्हाला दाखवतो मी आपला वाडा वाड्याला किती पाणी आलं आहे ती. तर इकडं बघू शकता, इकडं पण बराच भरलेली. तर चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा, मी आता आलो आहे वाड्यामध्ये. तर बघा पाणी कुठं आलेलं आहे, तिकडं त्या ह्याच्यापाशी लागलेलं आहे पाणी आणि इकडं पण इथं लागलेलं आहे. तर बघू शकता इकडं कसं खडूक उघडा झाला. तर इकडं इथपर्यंत आलं होतं आणि इकडं बघा इथपर्यंत आलं होतं पाणी. तर बघू शकता तुम्ही इकडे इथवर आलं आहे पाणी आणि तिकडं त्या लिंबाच्या बुडाला लागले. तर जवळजवळ कमरा इतकं पाणी आलेलं आहे मित्रांनो. हे बघा हे खडक कसा वाहून गेला इथं आहे का, तेव्हा तिथं पाणी साचलेले. तर तुम्हाला दाखवतो मी.
तर बघा मित्रांनो, पाठीमागं तुम्हाला दाखवलं ते खडक ओढा झालेला आणि इकडे बघा किती पाणी साचलेलं आहे. आणि आज मी सांगतो तुम्हाला, मी काल तिथं लावायला आलतो कापूस, त्यावेळेस इथं ह्या जागेवर पाणी पाजायला आलतो, थोडं पाणी होतं. तर तिथं आपल्याला असं असं पण उठलं होतं काल पाणी प्यायला आलेलं. तर बघू शकता इकडं किती त्या का फोरसन अडकलेलं आहे तिथं, त्या का त्या कडीपासून ह्या कडीपासून इतकं पाणी आलं होतं. तर मित्रांनो बघू शकता, तर अशा पद्धतीनं खूप पाऊस झालेला आहे आमच्याकडं. तर तुमच्याकडं पाऊस पडला आहे का नाही ती कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट करून सांगा. तर बघा मित्रांनो, तिथं कसं फोरसून अडकलेलं आहे ते काड्यांनी. तर बघू शकता अशा पद्धतीने इथवर पाणी आलेलं आहे. हा काही फोरसन आहे का बघा कसं झालं आहे. तर तिकडं पाणी साचलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं पूर आलेला आहे एका घंट्यामध्ये. तर इकडून पण पाणी आलेलं आहे वरून, तर बघू शकतात. तर मित्रांनो, हे होता आजचा ब्लॉग. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर चला तर मग भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान आणि आपली पेरणी करत राहा.